लहान मुलांना, पहिलीच्या मुलांना कवितेतून वन्स मोर वन्स मोर म्हणणाऱ्या पूर्वी भावे थोडे कनेक्शन तपासण्याचा प्रयत्न केला. आश्चर्य वाटलं, राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या मुलाची अर्थात लाडक्या खासदारांची मुलाखत घेताना दिसल्यावर. मग मला सांगा, पूर्वी ताईंवर कारवाई कोण करणार का? बर, पूर्वी ताईंवर कारवाई कुणी करूच नका असं म्हणणारच नाही, पण ज्या परीक्षा परिषदेचा अभ्यास म्हणजे ते पाठ्यपुस्तक निर्मिती मंडळ, बालभारती, हे सगळे अधिकारी हे काय गांजा वडत बसले होते का ज्यावेळेस ती कविता परीक्षणाला आली? आणि आमच्या राज्याचे शिक्षण मंत्री सन्मान्य केसरकर साहेब खर तर शिक्षण विनोदाच्या तावडीत सापडलं की काय असं म्हणावं लागेल. शिक्षण मंत्री असं म्हणतात की त्या मराठी कवितेचा शेवट करत असताना वन्स मोर ह्या शब्दाला पर्यायी शब्द मराठीत सापडला नाही. मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन हा शब्द महत्वाचा नाही का? अहो, तुमच्या त्या विधिमंडळाच्या सभागृहातच या शब्दाला राजमान्यता मिळाली. पण पूर्वी भावे मॅडम ह्या जर मुख्यमंत्र्यांच्या मुलाची मुलाखत घेत असतील, शिक्षण मंत्री कोणामुळे झालेत तर त्याच मुख्यमंत्री महोदयांचे आशीर्वाद आहेत. मुख्यमंत्री कोणामुळे झालेत तर याच शिक्षण मंत्र्यासारख्या 40 आमदारांचे त्यांच्या पाठीशी आशीर्वाद आहेत. या सगळ्यांची मिली भगत आहे साहेब. म्हणजे मराठी संपवण्याची जबाबदारी इतर शत्रू नाहीत मराठीचे. मराठीला अभिजात दर्जा द्यावा म्हणून वर्षानुवर्ष, कित्येक वर्ष लोक ओरडतायत, संघर्ष करतायत, भांडतायत, साहित्यिक बोलतायत, इतिहासकार चर्चा करतायत, इतर सगळे मराठी माणसं चर्चा करतायत. केंद्र सरकार मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा द्यायला तयार नाही, कारण पूर्वी भावे मॅडम सारखे लाडके शिक्षक जर ह्या मंत्र्यांचे किंवा मुख्यमंत्र्यांचे, खासदारांच्या म्हणजे लाडक्या संबंधात आले असतील किंवा त्यांचे मुलाखतकार असतील किंवा त्यांच्या गुडबुक मधले असतील असं गृहीत धरू आपण, तर मग काय होणार त्या मराठी भाषेचं? बर, शिंदे, पवार, देशमुख, पाटील, कदम या लोकांनी जर कविता लिहिली असती किंवा गायकवाड, सोनवणे, बनसवडे या लोकांनी जर कविता लिहिली असती तर तिला अलंकार नाही, शब्दाची माहिती नाही, त्यांना शुद्ध भाषा पाहिजे असते. या आणि अशा असंख्य गोष्टीच्या टीका झाल्या असत्या. ग्रामीण शैलीतली भाषा आहे, काही कळत नाही ह्या लोकांना सांगितलं असतं आणि शूद्र ठरवून या सगळ्या बहुजनांच्या कवितेला स्थान दिलं नसतं. पण कविता कुणाच्या असायला पाहिजे? देशपांडे, कुलकर्णी, लेले, भावे, दामले अशा लोकांच्या ज्या कवितेला धचा मा काही नाहीये, फक्त स ला सा लावायचा, प ला पा लावायचा किंवा र ला वन्स मोर त्या ठिकाणी लावायचा, म्हणजे फक्त शब्दाच्या जोड्या जोडण्यासाठी किंवा जुळवण्यासाठी किंवा जोडण्याचा प्रयत्न करण्यासाठी जो कपाल करंटा प्रयत्न या सगळ्या कवितेमधून झाला. पहिलीच्या मुलांची खरं तर या जंगलात रंगलेली जी काही कविता आहे, त्यांची मैफिल आहे, अक्षरशः हास्यास्पद आहे. आणि त्याच्यावरून शिक्षण मंत्री त्या पूर्वी भावेचं समर्थन करतात, याच्यापेक्षा दुर्दैवी गोष्ट कुणी म्हणजे अजिबात नाही. मराठीला जर संपवणारे कोण असतील, हेच शिक्षण मंत्री, हेच मुख्यमंत्री, मग ते कुठल्याही पक्षाचे असू द्या आणि कुठल्याही सरकारमधले असू द्या. म्हणजे सरकार मनुवाद्यांच्या हिताचं, म्हणजे हेच शिक्षण मंत्री अभ्यासक्रमात मनुस्मृतीला आणू पाहतायत, हेच शिक्षण मंत्री त्या अभ्यासक्रमाचं धर्मांतर करतायत किंवा धार्मिकीकरण करतायत किंवा धर्मा आधारित ह्या सगळा खेळ करतायत. शिक्षण किती डेंजर झोन मध्ये आहे हे वेगळं सांगायची गरज नाही. आणि म्हणून मी सुरुवातीला म्हटलं की मी ज्यावेळेस काही लोकांशी बोलत होतो, काही लोकांशी चर्चा करत होतो, मित्रांनो मला एवढं म्हणजे विचार करायला लावणारी माहिती सापडली की जर मुलाखतकार पूर्वी भावे राज्याच्या सरकारमधल्या नेत्यांच्याच कनेक्शन मधले आहेत, तर मग पूर्वी भावेंच्या कवितेला ड किंवा खालचा दर्जा देण्याचं इतकी हिंमत कुणामध्ये सुद्धा नाही. आणि राज्याचे मुख्यमंत्री तिच्या बाबतीत जर बोलत असतील तर शिक्षणाचं काय खरं नाही हे मला साध्या शब्दात सांगावं लागेल. खरं तर शिक्षण सक्तीचं मोफत आणि दर्जेदार मिळावं अशी अपेक्षा असताना शिक्षणाचा जो काही खेळ खंडोबा करून टाकलाय आणि अशा लोकांनी शिक्षणाची चेष्टा लावली असं म्हणायला सुद्धा हरकत नाही. अशा आमच्या राज्यात, आमच्या महाराष्ट्रात किंवा आमच्या देशामध्ये शिक्षणाची जर अशी अवस्था असेल अत्यंत दुर्दैवी आहे. म्हणजे शिक्षण मंत्र्याला शिक्षण मधलं काही कळत नाही असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही, कारण शिक्षण मंत्री गांभीर्याने घ्यायला तयार नाहीत, याच्यापेक्षा दुसरी अवस्था काय. पण मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा, हा सगळा शिक्षण क्षेत्रातला सांस्कृतिक दहशतवाद आहे असं माझं स्पष्ट म्हणणं आहे. कारण ठराविक लोकांचीच पुस्तकांमध्ये मक्तेदारी आहे, अभ्यासक्रमामध्ये मक्तेदारी आहे, लेखकांमध्ये मक्तेदारी आहे, साहित्यामध्ये मक्तेदारी आहे. काही ठराविक लोकांचीच साहित्य, पाठ्यपुस्तक, नाटक, कथा, कादंबऱ्या यांच्यामध्ये मक्तेदारी असल्यामुळं तुमचं किती जरी खरं असलं तरी ते खोटं आणि दर्जाहीन ठरवतात. आणि त्यांचं कितीही एकदम दलिंदर असेल, म्हणजे ज्या कवितेला, पुस्तकाला किंवा कुठल्याही गोष्टीला दर्जा नसेल, बऱ्याच कविता, लेखक किंवा त्यांचं जे काही साधनं असतील एकदम दळभद्री जरी असली तरी झिरोला हिरो करण्याचं काम ती लोक करतात आणि आमचे हिरो असणारे झिरो करण्याचं काम करतात. हे नाकारता येणारी गोष्ट नाही. म्हणून म्हणतोय, सरकारचं कनेक्शन असल्यामुळं, सरकारच्या नेत्यासोबत या पूर्वी भावे मॅडमचं त्या ठिकाणी कनेक्शन असल्यामुळं किंवा त्यांच्या गुडबुकमध्ये पूर्वीताई असल्यामुळं कदाचित त्यांच्या कवितेला त्या पाठ्यपुस्तकातून काढून टाकलं जाणार नाही, परंतु त्या कवितेने मराठी भाषेची, मराठी माणसाची आणि मराठी विद्यार्थ्यांची पूर्णतः चेष्टा लावलेली आहे. पूर्णतः शिक्षण व्यवस्थेचा खेळखंडोबा आणि नियोजन शून्य कार्यक्रमाचे धिंडवडे उडवलेले आहेत. याबाबत शिक्षण मंत्री गांभीर्यानं घेणार आहेत की नाही, आणि once more once more once more ही कविता अभ्यासक्रमातून काढून टाकली जाणार आहे की नाही, यमक नावाचा प्रकार ज्या कवितेला नाही ती जर शिक्षण मंत्र्याची लाडकी कविता असेल तर शिक्षण परत एकदा सांगतो विनोदाच्या तावडीत सापडलंय आणि शिक्षण मंत्री हे दर्जेदार शिक्षण देऊ शकणार नाहीत हे त्यांनी सिद्ध केलेलं आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण त्यांनी दाखवून दिलेलं आहे. बाकी जनता सुज्ञ आहे. कविता पुस्तकातून हद्दपार होण्यासाठी आपण प्रयत्न करूयात. धन्यवाद.